संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या छत्रपती उदयनराजे भोसले महाराजांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी संपूर्ण या सातारा जिल्ह्यामध्ये मतदान निवडणूक काढत गावगाव पिंजून काढला त्याचा विजय हा कार्यकर्त्याचा विजय हा सर्व मोदी साहेबांच्या विचाराचा जनतेचा हा विजय सातारा लोकसभा मतदारसंघ आज या सातारा लोकसभा मतदारसंघामधील सर्व कार्यकर्त्यांनी नागरिकांनी बी जे पीला भरपूर मताने विजय केल्याबद्दल मी सर्व मतदारांचं आणि सातारा वासियांचा मनापासून आभार व्यक्त करतो छत्रपती <tip> उदयन महाराज तुमे बडो छत्रपती उदयन महाराज तुमत लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीमध्ये आदरणीय छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले हे प्रचंड मतांनी निवडून आलेले आहेत असं पूर्ण जनतेचा विजय आहे त्याचबरोबर महाराष्ट्र निरनाने जो प्र पाठिंबा दिला होता उदयन महाराजांना तो मातो पाठिंबा सार्थक ठेवलेला आहे आणि महाराजांचा हा विजय आद्या दिवनी यश आहे आणि मोदी साहेबांचं यश आहे